श्री Balumama प्रसन्न. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त प्रसन्न. श्री स्वामी समर्थ. भाग्यवान स्त्रियांची 9 लक्षणे. प्रत्येक स्त्री ही माता लक्ष्मीचे स्वरूपच असते. भाग्यवान महिलांच्या अंगावर अशी 9 लक्षणे दिसून येतात, ज्यामुळे साक्षात महालक्ष्मीची कृपा असते अशा महिलांवर. आपला जोडीदार आपल्याला समजून घेणारा असावा, आयुष्यभर साथ देणारा, आपल्या पाठीशी उभा राहणारा व संपूर्ण जीवन एकमेकांच्या साथीने व्यतीत करणारा. आपण जीवनसाथी शोधतो. आपल्या भाग्याचा आपल्या जीवनावर फार जवळून असा परिणाम होत असतो. त्यामुळे काही सौभाग्य घेऊन जन्माला आल्या असतात. पण या महिला कोणत्या, यांची लक्षणे काय? तर ही 9 लक्षणे ज्यांच्याजवळ असतात त्या भाग्यवान असतात. ज्या स्त्रियांची शरीरसृष्टी शास्त्रानुसार अशा पद्धतीची असते त्या स्त्रिया भाग्यवान मानल्या जातात. त्यामुळे त्यांच्या कुटुंबाचे भाग्य उजळते असे आपल्या धर्मशास्त्रात नमूद सुद्धा आहे. तर भाग्यवान स्त्रियांची 9 लक्षणे कोणती हे आपण पाहू, ऐकू. तर पहिले लक्षण म्हणजे किंवा पहिली गोष्ट म्हणजे भाग्य. हे भाग्य कपाळावर लिहिलेले असते असे म्हणतात. त्याप्रमाणेच ज्या स्त्रियांची कपाळ हे मोठे असते, चमकदार असते, त्यांच्या पतीचे आयुष्य हे दीर्घकाळ असते. त्यांच्या पतीला प्रत्येक कामात यश हे मिळत असते, मिळतेच. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या महिलांचे पाय लांब असतात, पायाची बोटे समान असतात, जवळ असतात, त्या त्यांच्या पतीच्या घरात सुख, धन, संपत्ती घेऊन जातात.
भरपूर प्रमाणात ऐश्वर्य, धनलाभ, मान सन्मान, प्रतिष्ठा या स्त्रिया त्या पतीच्या घरात लग्न करून गेल्यावर सदैव घेऊन जातात. त्यांना माता देवी लक्ष्मीची जणू रूपच मानले जाते. यामुळे घरात पैशाची भरभराट होते. तिसरे लक्षण म्हणजे ज्या स्त्रियांचे केस भरपूर लांब सडक असतात, दाट असतात, त्यांच्या पतीला अगदी प्रत्येक कामात यश मिळते असे आपले समुद्रशास्त्रात नोंद सुद्धा आहे. अशा स्त्रिया दिसायला सुरेख असतात व प्रसन्न मुद्रेने त्या सर्वांचे मन जिंकून घेतात. घरातील प्रत्येकाची काळजी घेतात, सर्वांवर प्रेम करतात. त्या नेहमी घराच्या सुखासाठी सदैव झटत असतात. चौथे लक्षण म्हणजे ज्या स्त्रियांच्या गालावर तीळ असते अशा स्त्रिया स्वतः खूप सुंदर व आकर्षित असतात. त्या त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात, अतिशय धार्मिक प्रवृत्तीच्या असतात. या स्त्रिया नेहमी आपल्या कुटुंबाचा सदैव विचार करत असतात, त्यामुळे आपल्या कुटुंबाचे रक्षण होते. पाचवे लक्षण म्हणजे ज्या स्त्रियांचा खांदा पुढे झुकलेला असतो अशा स्त्रिया नम्र स्वभावाच्या असतात, ज्यामुळे त्या अतिशय सुसंस्कृत संस्कार घेऊन आलेल्या असतात. सहावे लक्षण म्हणजे ज्या स्त्रियांच्या नाकाच्या शेंड्यावर तीळ असतो अशा स्त्रिया त्यांच्या परिवाराची खूप काळजी घेतात, खूप एकनिष्ठ राहतात, तसेच त्या स्वभावाने खूपच चांगल्या असतात. सातवे लक्षण म्हणजे असे की जे चेहऱ्याचे सौंदर्य हे डोळ्यांनी खुलत असते. ज्या महिलांचे डोळे सुंदर, तेजस्वी व चमकदार मोठे असतात अशा स्त्रिया खूपच भाग्यशाली असतात.
अशा स्त्रियांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात व अशा स्त्रिया त्यांच्या पतीवर खूप प्रेम करतात व त्यांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये त्या त्यांची साथ देतात. याचप्रमाणे आठवं लक्षण आहे, ज्या स्त्रियांची दात अत्यंत पांढरे शुभ्र असतात, चमकदार असतात, सरळ एका रेषेत असतात, समोरील दोन दातांमध्ये फट असते, अशा स्त्रिया भाग्यशाली असतात. या स्त्रिया त्यांच्या संसारात खूप रमलेल्या असतात. आणि शेवटचे नववे लक्षण असे की ज्या स्त्रियांची मान उंच छोटी असते, अशा स्त्रिया त्यांच्या क्षेत्रात कार्यशील असतात, नेहमी सकारात्मक विचार करतात. तर ही आहेत आपल्यातील काही लक्षणे. तर प्रत्येक स्त्रीने तपासून पहा, या लक्षणांमधील आपल्यामध्ये कोणते लक्षण आढळून येते आणि आपण भाग्यवान आहात काय? श्री Balumama प्रसन्न, श्री Balumama प्रसन्न, श्री Balumama प्रसन्न.